नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला आपल्या मुलामुलींचे वाढदिवस पारंपरिक पद्धतीने कसे साजरे करायचे की जेणेकरून आपले मुलं मुली हे नक्कीच दीर्घायुषी होतील याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, आपण नेहमी आपल्या ज्या काही थोरा मोठ्यांच्या जयंती साजऱ्या करत आलेलो आहोत, तसेच आपल्या घरात जी काही लहान मुलं मुली असतात त्यांचा वाढदिवस साजरी करण्याची प्रथासुद्धा ही अतिशय पुरातन आहे, म्हणजे अतिशय पूर्वीपासून ही प्रथा चालत आलेली आहे. त्याचबरोबर आता तर प्रत्येक घरामध्ये बघा एक मुलगा आणि एक मुलगी असते आणि त्यामुळेच या मुला मुलींच्या वाढदिवसाच्या दिवशी म्हणजे यांच्या जन्मदिनी यांच्या तिथीनुसार या मुला मुलींच्या वाढदिवसी यांच्यावर वाढदिवसाचा जो काही संस्कार आहे तो संस्कार करणे अतिशय आवश्यक आहे. दिवसाच्या दिवशी काय करायचं, मुला मुलींचे जे आई वडील आहेत या आई वडिलांनी एक कुलदेवतेचा फोटो समोर ठेवायचा व कुलदेवतेला प्रार्थना करायची, मनोमन डोळे झाकून कुलदेवतेचे स्मरण करायचे आणि आपल्या मुला मुलींना दीर्घायुष्य लाभावे अशी आई वडिलांनी त्या कुलदेवतेकडे प्रार्थना करायची. जो काही वाढदिवस तुम्हाला साजरा करायचा आहे तो वाढदिवस तुम्ही हिंदू पंचांगानुसार साजरा करायचा आहे. तुम्हाला इंग्रजी तारखेनुसार वाढदिवस साजरा करायचा नाही आहे. कारण की बघा, आपले जे काही देव दैवत असतात, साधू संत ऋषी मुनी यांचे जे काही जन्मोत्सव असतात ते जन्मोत्सव आपण त्यांच्या जन्मतिथीनुसार साजरा करत असतो. त्याचबरोबर आपले जे काही आई वडील वाड वडील यांचे जे काही श्राद्ध पक्ष वगैरे असतात हे सुद्धा आपण त्या तिथीनुसारच करत असतो आणि म्हणूनच वाढदिवससुद्धा आपल्याला त्या मुलाचा जन्मदिवसाच्या जन्मतिथीनुसारच साजरा करायचा आहे. आपल्याला त्या मुलाच्या इंग्रजी तारखेनुसार वाढदिवस साजरा करायचा नाही आहे. वाढदिवस हा नेहमी आपल्या कुलदेवतेच्या साक्षीने आणि कुलदेवतेच्या आशीर्वादाने साजरा करावा. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, वाढदिवसाच्या दिवशी त्या बालकाला नवीन वस्त्र विकत घ्यायचे आहे. त्याचबरोबर त्या बालकाला तुम्हाला अभ्यंग व सचेल स्नान घालायचे आहे. अभ्यंग म्हणजे त्या बालकाला संपूर्णपणे त्याला सुवासिक तेल चोळायचं आहे आणि त्याचबरोबर सचेल म्हणजे त्याने ज्या वस्त्रांवर आंघोळ केलेली आहे ते वस्त्र तुम्हाला दान करून टाकायचे आहे आणि त्या बालकाला नवीन वस्त्र घालून एका रंगीत पाटावर त्याला बसवायचं आहे. समोर कुलदेवतेच्या फोटोला औक्षण करून कुलदेवतेच्या फोटोला तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि कुलदेवतेचा आशीर्वाद घ्यायचा आहे.
बालकाचे औक्षण करायचे आहे आणि तुमच्या दोन्ही हातांमध्ये अक्षता घ्यायच्या आहे आणि अशा दोन्ही हातांमध्ये जेव्हा तुम्ही अक्षता घ्याल त्यावेळेस तुम्हाला राम रक्षा या स्तोत्रातील पहिले 9 श्लोक म्हणायचे आहे. आता हे जे काही 9 श्लोक आहे ना, यात तुम्हाला म्हणजे तुमच्या डोक्यापासून ते पायापर्यंतच्या सगळ्या अवयवांचा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून जेव्हा तुम्ही राम रक्षा स्तोत्रातील हे जे 9 श्लोक म्हणाल तेव्हा प्रत्येक वेळेस त्या बालकाच्या त्या त्या अवयवावर तुम्हाला असे थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहे. असं करून झाल्यानंतर तुमचे 9 श्लोक पूर्ण झाल्यानंतर कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाला चांगले आरोग्य लाभू द्या, चांगले शिक्षण त्याला मिळू द्या आणि त्याला चांगले यश प्राप्त होऊ द्या, अशी कुलदेवतेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि माझ्या मुलाला सदैव दीर्घायुष्य लाभू द्या अशी सुद्धा तुम्हाला कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे. तर तिथे जे काही उपस्थित आहे त्या उपस्थितांना तुम्हाला काहीतरी छान असं गोडधोड खायला द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या पारंपरिक पद्धतीने वाढदिवस साजरा करायचा आहे. आजकाल आपण बघतो की बऱ्याच कुटुंबांमध्ये मुलामुलींचे जे काही वाढदिवस साजरे केले जातात त्यावेळेस मेणबत्त्या प्रज्वलित केल्या जातात आणि त्या मेणबत्त्या स्वतःहून मुलांना विझवण्यासाठी सांगितले जाते. तर हे जी काही क्रिया केली जाते ही अतिशय अशुभ आहे आपल्यासाठी. म्हणजे आपली जी संस्कृती आहे ना, ती संस्कृती म्हणजे अज्ञानाकडून ज्ञानाकडे जाणारी आहे, अंधकारातून प्रकाशाकडे जाणारी आहे. परंतु ज्यावेळेस आपण त्या मेणबत्त्या विझवतो तर त्याचा अर्थ म्हणजे आपण प्रकाशाकडून अंधकाराकडे जात आहोत. म्हणजे हे अतिशय अशुभ मानलं गेलेलं आहे. त्यामुळे असं कधीही वाढदिवस साजरा करताना मेणबत्त्या विझवू नये. त्यानंतर बघा, आपण जो काही केक बनवलेला असतो त्या केकवर सुद्धा आपण सुरी फिरवतो. तर शास्त्रानुसार अन्नावर सुरी चालवणे हे सुद्धा निषिद्ध मानलं गेलेलं आहे, अशुभ मानलं गेलेलं आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही वाढदिवस साजरा कराल तेव्हा वाढदिवस साजरा करताना या दोन गोष्टी तुम्हाला कटाक्षाने पाळायच्या आहेत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असेही लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.